काल प्रदेश कार्यालयामध्ये दोन गाड्या तिथे दाखवण्यासाठी आणल्या होत्या. अजून जिल्हाध्यक्षांना गाड्या द्यायचा कुठलाही निर्णय हा झालेला नाही. पण ही काय पहिलीच वेळ नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जिल्हाध्यक्षांना गाड्या दिल्या जात आहेत. 2008-9मध्ये देखील महाराष्ट्रातल्या तमाम जिल्हाध्यक्षांना स्कॉर्पिओ गाडी देण्यात आली होती. खास करून ग्रामीण भागातले जे जिल्हाध्यक्ष येतात यांना जिल्हा फिरत असताना तिथे पुरेशी ट्रान्सपोर्टेशनची साधनं नसतात आणि म्हणून पक्ष कार्यालयासाठी ती गाडी दिली जाते. डॉक्टर जितेंद्र आव्हाड बहुतेक विसरले असतील की तेही कधी Thane शहर जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि 2008-9ला तत्कालीन अध्यक्ष अशोक राऊळांना जेव्हा ती गाडी मिळाली ती नंतर काही काळासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड देखील जिल्हाध्यक्ष म्हणून वापरत होते. पण माणसाला विस्मृती ही देणगी देवानी दिली आहे आणि त्यांना अनेकदा स्वतःबद्दलच्या गोष्टी आठवत नाहीत, म्हणून बहुतेक त्यांनी काल ते वक्तव्य केलं असेल. अजून जिल्हाध्यक्षांना कुठली गाडी मिळणार आहे, कधी मिळणार आहे याबाबतचा कुठलाही निर्णय झालेला नाही. पण गाड्या ह्यापूर्वी देखील जिल्हाध्यक्षांना पक्षातर्फे पक्षप्रचारासाठी, जिल्ह्यामध्ये पक्षाचा प्रचार प्रसार करण्यासाठी याही पूर्वी देण्यात आलेले आहेत. पुढे जाऊन ते हे देखील म्हणाले की एक ड्रायव्हर द्या, दोन बरोबर लोकं द्या, की ऐन निवडणुकीच्या तोंडावर जिल्हाध्यक्ष कुठे पळणार नाहीत, आमदार कुठे पळणार नाहीत, असं काहीही घडणार नाही. ठाण्यातले पदाधिकारी तर तुमच्या डोळ्यात डोळे घालून तुमच्या देखत आम्ही सगळेजण अजितदादांबरोबर गेलो, आम्ही कोणीही घाबरलो नाही. तुमचा स्वीय सहाय्यक गेला, तुमच्या कार्यालयामध्ये अनेक वर्ष काम करणारा तुमचा सहकारी गेला, त्यामुळे आम्हाला कोणालाही घाबरून कुठे जायची, निवडणुका आल्यात म्हणून जायची गरज नाही. आम्ही अजित पवार साहेबांचे निष्ठावान आहोत. आम्हाला दोन माणसं गाडीबरोबर द्यावी अशा प्रकारची कुठलीही परिस्थिती येणार नाही. पण जसजशा निवडणुका येतील तेव्हा तुमच्या आजूबाजूचे लोक टिकलेत ना हे मात्र त्यांनी तपासून बघावं.
सर, तिथे निधीचा एक प्रश्न आहे. निधी आम्हाला मिळत नाही. निधी नाही दिला तर जितेंद्र आव्हाड काय पाडणार, म्हणजे पाडण्याच्या रणनीती आहे का? त्या मतदारसंघात जी निधी पाहिजे तसा निधी मिळत नाही, त्यांनी देखील आरोप केला आणि अगोदर वडेट्टीवार देखील सोडून दाखवलं जावं.
सध्या त्यांना सवयच लागलेली आहे की काही घडलं की राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यावर टीका करायची, कारण त्यांच्यावर टीका केल्याशिवाय आपल्याला TRP मिळणार नाही हे त्यांना कळून चुकलेलं आहे. निधीवरनं देखील त्यांनी वक्तव्य केलं की आम्ही आमदार पिठलं भाकरी खातोय आणि नेते श्रीखंडपुरी खातायत. माझी त्यांना विनंती आहे की त्यांच्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना निधी मिळाला, दुसरे एक माजी मंत्री आहेत त्यांना निधी मिळाला. तर जितेंद्र आव्हाडांना बहुतेक त्यांच्याच पक्षात कोणी सिरियसली घेत नाही, कारण त्यांनी वक्तव्य करून देखील ना प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील असतील किंवा माजी मंत्री राजेशजी टोपे असतील, हे कोणी निधी परत देणार नाही आहेत. त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये विकास करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे फार काय डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांना त्यांच्या पक्षामध्ये कोणी सिरियसली घेत नाही. आणि विजय वडेट्टीवारांनी जे शब्द वापरले, माझी तर ती संस्कृती नाही, त्यांनी तर फार एकेरीत त्यांना जे काय बोलायचं होतं हे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे बोललेले आहेत.
सर, लोकसभा संदर्भात कशा प्रकारचं कामकाज ठाण्यामध्ये चाललेलं आहे, तुमच्याकडे किती कामगिरी झालेलं आहे?
आम्हाला सर्व जिल्हाध्यक्षांना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लजी पटेल असतील, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील, आम्हाला सगळ्यांना महायुतीचा जो कोणी उमेदवार Thane लोकसभा मतदारसंघ असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, पालघर असेल, कारण मी Thane आणि पालघर जिल्ह्याचा समन्वयक आहे, या नात्याने महायुती म्हणून एकत्रितपणे काम करून भारताचे सर्वात लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा अधिकाधिक लोकसभेमध्ये संख्या घेऊन कसे विजयी होतील आणि महाराष्ट्रामधनं 45पेक्षा जास्त जागा महायुती कसा लढेल, कशी जिंकेल हा संकल्प घेऊन आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना कामाला लागायच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्याचं आम्ही अगदी जोरात काम करू आणि ह्या चारही लोकसभा मतदारसंघातनं महायुतीचा उमेदवार विजयी झालेला असेल.